नमस्ते, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तिळाचे लाडू अगदी पा परफेक्ट पाकासह पाहणार आहोत. अगदी ट्रिक सांगितली आहे परफेक्ट पाक कसा ओळखायचा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे बिना पॉलिशचे तीळ आहेत, पॉलिश केलेले अजिबात नाहीत. त्याच वाटीबरोबर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, अगदी सेम वाटीने, आणि पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि इथे मी एक चमचा, एक ते दीड चमचा तूप घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपण शेंगदाणे ठेवलेले आहे, त्यामध्ये हे शेंगदाणे घातलेले आहेत आणि अगदी मीडियम फ्लेमवर किंवा सोफ स्लो फ्लेमवर हे छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत.
आता गॅसवर कढई ठेवलेली
तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे छान असे तडतडायला लागलेत, म्हणजे जवळपास ते शेंगदाणे छानपैकी भाजून झालेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण एक वाटी तीळ घातलेले आहेत. तीळ अगदी बारीक गॅसवर छान असे भाजून घे द्यायचेत. जोपर्यंत तीळ असे छान तडतडत नाही तोपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचेत. तिळाचा खमंग वास असा सुटला पाहिजे. आपले तीळ छानपैकी भाजून झालेत. आता गॅस बंद करूयात आणि आता हे शेंगदाणे आपण छान खलबत्त्याच्या साहाय्याने ब कुटून घ्यायचे आहेत. बारीक करायचे नाही, त्याच्यावरचं साल निघेल असं एका शेंगदाण्याचे दोन भाग होतील या प्रकारे छान चेचून घ्यायचेत आणि छान हे शेंगदाणे पाकडून घ्यायचेत. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस मोठा ठेवलेला आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे. गुळा गुळाचा जेव्हा पाक करतो आपण तेव्हा गॅस अजिबात स्लो करायचा नाही, मोठ्या गॅसवर सतत हलवत राहायचा आहे हा गूळ, जे नाहीतर तो खाली लागू शकतो, त्यामुळे सतत हा हलवत राहायचा आहे. आणि गूळ असा छान वितळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दीड ते एक चमचा तूप घातलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपला पाक असा छान खमंग होतो आणि त्यामुळे लाडू देखील अतिशय सुंदर खमंग होतात. आता आपला पाक तयार झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडंसं गुळाचे थेंब टाकायचे, पाकाचे थेंब टाकायचे आणि एक दहा सेकंदानंतर त्याची गोळी होती का बघायची. आता तुम्ही पाहू शकता त्याची छान अशी गोळी तयार झाली, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण हे तीळ टाकलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही जर तुम्हाला जर वेलची पूड वगैरे आवडत असेल ह्या लाडूंमध्ये तर तुम्ही घालू शकता, इथे मी नाही घातलेले. आता हे छान हलवून घ्यायचे, त्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचे आणि थोडंसं कोमट असताना छान ह्याचे असे लाडू वळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय असे सुंदर लाडू होतात, तितकेच टेस्टी होतात आणि अतिशय खमंग असे लाडू होतात.
सो तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघायची आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. सो अतिशय सुंदर आणि टेस्टी हे लाडू लाडू तुम्ही नक्की करून बघायचे. Thank you.